आईच्या गावात इथं कुठून
<laughs> आता बैल नेलाय आपला पवानीला. गण्याला बघू शकता तुम्ही, गण्या फायर आहे सध्या. तर बघू शकता तुम्ही पवानी. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे नदीवर आपल्या मोठ्या बैलाला पवानी टाकायला. दोन दिवसात आपल्याला शर्तीनं जायचे, दोन तीन दिवसात, म्हणून एक पवानी टाकतो त्याला. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चार पाच दिवसात बैलाला काढायचे, नियोजन करायचे. त्या दिवशी फेऱ्याची व्हिडिओ तर तुम्ही बघितलीच असेल.
गाईस, आपण चाललोय बायला नदीवर भवानी द्यायला.
थोडासा पोट आहे असं वाटतं मला बैलाचा.
तर बघू शकता तिकडं होता pratiktoplevlogs, तो पण तो सुद्धा ब्लॉग करतोय, आपण सुद्धा ब्लॉग करतोय.
तर आपल्याला पवानी टाकायचे बैलाला आज. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा नक्कीच, आणि व्हिडिओ आपले आवडत असतील तर लाईक पण करा.
हा, माझ्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. आता तुमच्या बोचत
मित्रांनो आता आपण आलो नदीवर, नदीवर नाही म्हणजे शेतावर आलो आहे आपण. तर बैलाच इकडे पोहोचू, तुम्ही बघू शकता. <laughs> काका माकलाय का?
आगलाय का असं?
तर मित्रांनो आपण आलोय शेतावर. इथून बैल घ्यायचे आता, इथून बैल नदीवर न्यायचे.
हे भारी आहे तू.
तर आता आम्ही निघतोय, बैल तर चालला आपला पुढे. तर मित्रांनो शेतावर शेता आम्ही निघालोय, पाच मिनिटात पोहोचू नदीवर. बघू शकता तुम्ही गणेश, साहिल, साहिल ठाणगे, मोठ्या बैलाचा छोटा मालक. साहिलचा बड्डे पण आहे आज. साहिल तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्या चॅनलकडून. तर मित्रांनो बघू शकता मोत्या पण खूप आज ॲग्रेसिव्ह दिसत आहे. मित्रांनो आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सर रे
मला एकदा पुलाची हे बघ कसं मध्येच ठेवलं डायरेक्ट.
जाम शवाल आहे रे गण्या, मागव तर.
हे बघ ती परत ठेवा आणला वापस मातीचा.
हम्म. इथली माती पण काढली काय कोणी?
ती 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 कुठली?
आले का?
तर पपलू
मफलर आईच्या गावात इकडून कुठून
कोण ना
ये लासत कसं आहे रे
साबण
ब्लॉगर.
गण्या उतर घालते.
अरे
पुढे मग हात लाव नाही इकडे चल
मामा का गार पाणी आहे.
ये ना.
अरे बाका गार पाणी
मी येतो करा कारखान्यावाल्या यो धर
तो नको येस हेल्मेट अंगार.
मग ये ऍडले चल.
<laughs> तर मित्रांनो आता बैल नेलाय आपला पवानीला. गण्याला बघू शकता तुम्ही, गण्या ऑन फायर आहे सध्या. तर बघू शकता तुम्ही पवानी भाई आणि गण्या गेलाय पवानी त्याला. तर मित्रांनो मोत्याला भरपूर लांब नेला आता, चांगलाच फेस फुटला आता बैलाला. बरेच दिवस बैठी होता. हम्म. <laughs> तर मित्रांनो गणेशने दोन तीन शिवाय ऐकलं तसं वाटतं आम्हाला. तर बैलाला इकडे आणायला लावलाय. बैला सकट भाई आणि गणेश पण दमलेला दिसतो मित्रांनो.
<laughs> दमला.
आज पक्का दम लागलाय.
तिकडे लय वांडे का? अच्छा गावात तो जागे उभा राहील ना आता.
<laughs> दमला आता दमला.
आता जागे हो, जागे आता. हे का ना दाबून घे का ना.
तर मित्रांनो एक वेळा आपल्या बैलाला भवानी देऊन आणले. आता बैल जरा धुवायला लावलाय, इथून दिसतो बघू शकता तुम्ही, बैल जरा धुवायला लावलाय. वापस एक टाइम नाही वाटतं. तर पुढची व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनल चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा.
नको कटच करू दे. गण्याची हालचाल बघू शकता तुम्ही मित्रांनो. गणेश
वापस एकदा नेतो का?
नको नको.
सोडशील बघा नाही ना.
अरे
अरे
<laughs> सोडला का ना?
हो, दम दम लागतो.
मित्रांनो पुन्हा एकदा बैलाला नेलाय पवानीला, दुसरा फेरा. दमलेला दिसतो बैल पण आपला, हे दुसरा बैल पण आपला दमलाय खूप.
अरे ओती.
चार पाच फोटो काढते का? बघ रे काय पोरे आहेत. मित्र काय करतो बरं असं बरं निघाला असतं रे ना. आधी वाला बरंच घेतला असं ना करतो. आधी वाला असं बरंच घेतला असं. दोन टाइम आगला पाच वाजता
पाहता लागतो बैल. शेतावर का वापस घरी?
घरी आला.
अरे ओती.
गण्या जा ना गण्या.
बघ. अरे.
अरेक्स.
अरे. आता अरेच इथूनच भवानी त्याचं अशी बारकी.
गण्या गण्या गप जरा, व्हिडिओ चालू आहे.
अरे हा हा तर का तू कोणी जा मागते बघ, मागते बघ.
हा.
रागात निघाला.
कुठून? तर मित्रांनो, बैलाला पवानी वगैरे दिली, धुतला बितला चांगला. आता जरा वालत ठेवला आहे आम्ही, कारण की तिथं जाम माती आहे, वापस माका जातो. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.